Hello friends, आज आपण बघणार आहोत की प्रायव्हेट पार्ट्सला खाज कशामुळे येते आणि त्यासाठी काय केले पाहिजे. तर याची बरीचशी कारणं आहेत. त्याच्यामध्ये पहिलं आहे इन्फेक्शन. तर हे बॅक्टेरियल फंगल इन्फेक्शन असू शकतं योनी मार्गामध्ये किंवा गर्भपिशवीच्या तोंडाला. नंतर हे जे इन्फेक्शन्स असतात हे युज्युअली ज्यांना डायबिटीज असतो त्यांना वारंवार व्हायची भीती असते, ज्यांना ॲनिमिया असतो किंवा कुठल्या क्रोनिक आजारामुळे एखादा व्यक्ती ग्रस्त असेल, महिला ग्रस्त असेल, तिला हे वारंवार इन्फेक्शन्स हे होऊ शकतात. नंतरचं कारण आहे की सर्व्हायकल इरोजन, सर्व्हायकल पॉलिप, म्हणजे गर्भपिशवीच्या तोंडाला काही जखम झाली असेल, काही फोड असेल, अल्सर झाला असेल, अशा केसेसमध्ये सुद्धा पांढरं पाणी जाऊन इचिंग व्हायची भीती राहते. नंतर प्रोलॅप्स युटरस, मायांग जर असेल तरी सुद्धा हे इचिंग असू शकतं किंवा पांढरं पाणी जातं. त्यानंतरचं कारण आहे ॲलर्जी. जर समजा टॅम पॅडची ॲलर्जी झाली असेल, कुठलं आपण कॉस्मेटिक वापरतो जसं की लोशन आहे, साबण आहे किंवा कुठलं सोप वापरलं आहे, तर याच्या याच्या ॲलर्जीमुळे सुद्धा हा प्रॉब्लेम होऊ शकतो. नंतर फॉरेन बॉडीज, जर नकळत काही गोष्टी वजायनामध्ये जर राहून गेल्या असेल, जसं की विसरलेला टॅम्पोन आहे, डिलिव्हरीनंतर गॉजपीस मॉप जर आतमध्ये राहिला असेल किंवा लहान मुलांनी खेळता खेळता एखादी गोष्ट जर आतमध्ये सोडली असेल तरीसुद्धा हा प्रॉब्लेम होऊ शकतो. नंतरचं कारण आहे आणि जे सगळ्यात भयंकर आहे ते म्हणजे कॅन्सर. तर कॅन्सरची पण लक्षणं ह्या प्रकारे असू शकतात. खाजवल्यामुळे तिथे सूज येते, सुजल्यासारखं होतं, लालपण येतं आणि याच्यामध्ये असंच जर हे चालू राहिलं, इचिंग, स्क्रॅचिंग, इचिंग अशी जर सायकल चालूच राहिली तर त्यामध्ये superimpose bacterial infection, skin infections व्हायची भीती राहते आणि निगेटिव्हिटी राहते सारखी मनामध्ये आणि भीती राहते बाहेर गेल्यानंतर कुठे खाज येईल का, असं सुद्धा होऊ शकतं. नंतर इचिंग असल्यामुळे संबंध सुद्धा ठेवल्या जात नाही, त्याच्यामुळे याचा सेक्शुअल लाईफवर सुद्धा परिणाम होतो. मग यासाठी काय करावं बरं? तर संपूर्णपणे इव्हॅल्युएशन करायला पाहिजे, कारण जी मी कारणं सांगितली त्याच्यातली कॅन्सर हे सगळ्यात महाभयंकर कारण आहे की त्याच्यापासून वाचण्यासाठी लवकर डायग्नोसिस होणं खूप खूप आवश्यक आहे. म्हणून घरच्या घरी उपाय करू नये. कुठलंही पांढरं पाणी जात असेल, खाज येत असेल प्रायव्हेट पार्ट्सला तर लगेचच डॉक्टरांना, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. डॉक्टर तुम्हाला सगळं विचारतील, तुमचं खालून चेकअप करतील, तर त्यावेळेस खालून चेकअप करायला तुम्ही घाबरू नका, कारण खालून चेकअप केल्याशिवाय तुम्हाला आम्हाला कळणार नाही की योनी मार्गामध्ये इन्फेक्शन आहे की सर्विक्सला काही प्रॉब्लेम आहे की आणखीन काय आहे. नंतर त्यानंतर तुम्हाला काही गरज असेल तर ब्लड टेस्ट कराव्या लागतील, हिमोग्लोबिन, शुगर यासारख्या टेस्ट कराव्या लागतील आणि गरज असेल तर Pap smear, H P V D N A यासारख्या सुद्धा टेस्ट तुम्हाला कराव्या लागतील. आणि जर गरज असेल तर सोनोग्राफीसुद्धा ही करावी लागेल. परंतु सोनोग्राफी करून घेऊ, खालून चेकअप करायची काय गरज आहे, तर असं नाही आहे. सोनोग्राफी ही एक ॲडिशनल टेस्ट आहे. सोनोग्राफी केल्याने मात्र सर्व सर्विक्स आणि योनी मार्गामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, इन्फेक्शन असेल तर ते सोनोग्राफीत दिसत नाही. आपण हायजीन कशी ठेवली पाहिजे? तर सगळ्यात पहिले आपले कपडे हे सुती असले पाहिजे, सैल असले पाहिजे. टाईट कमीज, टाईट जीन्स पॅन्ट अशा खूप कमी वेळ आपण घालायला पाहिजे. नंतर अंडरगार्मेंट्स आपले हे कॉटनचे असले पाहिजे आणि ते कोरडेच असले पाहिजे. कोरडेच कपडे आपण घातले पाहिजे. पिरियड्सच्या वेळेस पॅड खूप जास्त भिजलेले असताना खूप वेळ तोच तोच पॅड वापरायचा नाही, तर वारंवार चार ते पाच तासामधून एकदा तरी पॅड हे चेंज केल्या गेले पाहिजे. नंतर आपण जे कॉस्मेटिक्स वापरतो तर कॉस्मेटिक्स कमीत कमी वापरल्या गेले पाहिजे. सेंटेड लोशन, सेंटेड साबण, नंतर क्रीम्स, या हेअर रिमूव्हलसाठी ह्या गोष्टी आपण अवॉइड केल्या पाहिजे. प्रत्येक वेळेस आपण जेव्हा लघवीची जागा साफ करतो तर तोच हात संडासच्या जागेला नाही लागला पाहिजे आणि संडासची जागा जेव्हा साफ करतो तो हात लघवीच्या जागेला लागला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची आणि योनी मार्गाकडे सुद्धा हा हात गेला नाही पाहिजे. त्यामुळे संडास क्लीन करायच्या वेळेस तेच साफ केलं गेलं पाहिजे आणि आंघोळीच्या वेळेस दिवसातून फक्त एकदाच लघवीची जागा ही साफ करायला पाहिजे. साध्या पाण्याने, कोमट पाण्याने लघवीची जागा धुवून काढायची. त्याला कुठलं साबण, लोशन जोपर्यंत डॉक्टर सांगत नाही तोपर्यंत वापरू नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. Thank you.